अ, माझ्या बाजूला Satish taur बसलेले आहेत. लिंबी त्यांचं गाव आहे, घनसावंगी तालुका आणि जिल्हा जालना.
जालना.
आता ही जी हार्वेस्टरची जी लाईन आहे ती पाहिल्यानंतर मला पंजाबी किंवा हरियाणाची जे लोक रबीच्या सीझनमध्ये जे त्यांचे मोठे मोठे मशीन घेऊन येतात त्याची आठवण आली. आणि हार्वेस्टरचा धंदा करावा तर त्या पंजाबी लोकांनी किंवा हरियाणाच्या लोकांनीच करावा अशी लोक आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये समज आहे. तर मला महाराष्ट्रामध्ये तुम्ही पहिले शेतकरी दिसले की तुम्ही या हार्वेस्टरच्या धंद्यामध्ये पडलेले दिसून आलेत. कसं काय वळले याच्याकडे?
अ, शेती करत असताना दोन हजार आठला आपल्याकडे ऊसाचा अतिरेक झाला आणि त्यानंतर अ, ऊस उभा राहिला. लोकांनी पावसाळा झाल्यानंतर अ, एक अ, गव्हाचा क्रॉप घेतला. इतका गहू झाला आमच्याकडे कॅनलला पाणी असल्यामुळं. तर त्यावेळेस माझ्याकडे एक छोटं मळणी मशीन होतं, अ, जे पाच एच पीचं आपण अ, असं चालवायचो डिझेल इंजिनवर. तर इतकं ते मशीनला रात्रंदिवस चालायचं माझं मशीन. आणि आमच्याकडे एक असं पंजाबचं हार्वेस्टर आलं आणि ते नऊशे रुपये एकरनं काढणी सुरू केली त्यांनी. आता ते नवीनच असल्यामुळं लोकांना ते कुतूहल होतं त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हे ते, आणि गहू भरमसाठ होता, मजूर काम करू शकत नव्हतं एवढं. तर माझं मळणी मशीन चालू होतं, माझ्याकडे दहा एकर गहू होता. मी बी म्हणलं आता जाऊ द्या, ते कुठं लेबरनं कापायचं म्हणून आपण त्याच्या मागे मी रोज जायचो. तर तो मला आज उद्या आज उद्या असं म्हणायचा की येतो उद्या. असे करता करता एक दहा बारा दिवस निघून गेले आणि मग आता गहू सगळं तो वाळून झाला. मग मी विचार केला आता काय करणार आपण. एक दिवशी सकाळी सकाळीच गेलो. मग त्यांनी काय केलं, रोज भाव वाढवायचा तो. त्यांनी वाढवत वाढवत सर अठराशे रुपये एकर प्रमाणे काढणी सुरू केली त्यांनी. मग मी त्याला म्हणलो ठीक आहे, तुझं अठराशे रुपये असेल हरकत नाही, तू दोन हजार रुपये रेट घे आज आणि मला आज मशीन दे. त्यांनी मशीन मी माझ्या खिशातले वीस हजार रुपये काढले आणि त्याला दिले. त्याला आज मशीन दे म्हणल्यावर तो मला एकच शब्द म्हणला, तू का मशीनचा मालक आहे का? मी म्हणलो ठीक आहे, मालक नाही आहे पण माझं नाव आणि नंबर लिहून घ्या म्हणलं की मला मालक व्हायचं आहे. आणि मग मी त्याच्या के हातावर ठेवलेले जे वीस हजार रुपये होते घेतले आणि माझ्या खिशात टाकले आणि निघून चाललो होतो. तर तो मला म्हणे मशीन घेणं खूप सोपं आहे, चालवणं खूप अवघड आहे. म्हणून मग मी त्याचं चॅलेंज स्वीकारलं आणि मी त्याला एकच प्रश्न विच सांगितला की बाबा विचारला की मला काहीच माहीत नाही म्हणलं, तुला तू जे मला सांगितलं मालक आहे का, तर मला मालक व्हायचं आहे. मग मी आलो घरी, लेबर लावलं आणि ते दहा एकर गहू काढून आपल्या शेतामधला घरी आणून टाकला आणि मी बॅग भरून सरळ पंजाबला निघून गेलो.
आता मशीन तर घ्यायचं, त्याचं चॅलेंज तर स्वीकारलं, पण अ, काय करावं, घरच्यांना कसं सांगावं, म्हणजे नवीनच होतं ते, अवघड बी होतं. मग मी घरच्यांसोबत चर्चा केली, भावासोबत चर्चा केली, लहान भाऊ आहे, तर त्यांच्यासोबत बी चर्चा झाल्यानंतर ठरवलं, सगळ्यांनी सहमती दिली की घेऊयात आपण मशीन. आम्ही मशीन घ्यायचं तर कुठलं घ्यायचं, काही लोकलच्या जे ज्यांच्याकडे मशीन्स होते त्यांना विचारलं, पण अ, कोणी काही सांगतच नव्हतं कुठलं घ्यायला पाहिजे काय, असं सहकार्य काही असं मिळालंच नाही. मग सरळ पंजाबला बॅग भरून गेलो पंजाबला आणि प्रत्येक कंपनी मी बघितलं आणि बघायचो की याच्यात काहीतरी नवीन आहे का. म्हणजे गेल्यानंतर मग बघितले बऱ्याच, एक कंपन्या बघितल्या, दोन बघितल्या, चार बघितल्या, अशा मी जवळपास वीस बावीस कंपन्या बघितल्या. त्यानंतर मला एक क्लास कंपनीबद्दल माहिती मिळाली. मग तिथं फरीदाबादला त्यांचं ऑफिस होतं आणि तिथंच फॅक्टरी होती त्यांची. मग मी तिथं गेलो, त्यांची कंपनी बघितली तर ते त्यांचं जे बनवण्याची पद्धत आहे, हे मशीन छोटं होतं आणि एक माणूस याला चालवू शकतो, अं, ह्या पद्धतीने हे मशीन आहे, याला काही ते कटर सोडायची गरज नाही, काही नाही. आणि एकदम मला ती बनायती चांगली वाटली, त्याच्यातलं जे वेगळेपण आहे, एक्सेल फ्लो टेक्नॉलॉजी आहे या मशीनमध्ये, त्यामुळं ते मला एकदम खूप आवडलं मशीन ते. त्यावेळेस नऊ लाख एकोणनव्वद हजार किंमत होती मशीनची.
हां.
तर मी त्यांना म्हणलं, सर मला डिस्काउंट नको आहे, तुम्ही पन्नास हजार जास्त घ्या, पण मला आत्ता मशीन द्या, माझं सीझन आहे.
हां. हां.
तुम्ही जर मला आत्ता मशीन दिलं तर मी हे दोन महिन्यामध्ये चार लाख तीन लाख रुपये कमवतो, अं, माझ्या जीवनातले कमवायचे दिवस निघून चालले.
हां.
तुम्ही पन्नास हजार जास्त घेतले तरी मला तीन लाखाचा प्रॉफिट होतोय.
बर.
तर ते म्हणायचे मला की नाही, आमच्याकडे तर डिस्काउंट मागणारे शेतकरी येतात किंवा कस्टमर येतात.
हां. बरोबर आहे.
म्हटलं सर त्यांना ते व्हिजन कळालं नसेल म्हणून, वेळ निघून गेल्यावर डिस्काउंट काय करायचं आम्हाला.
हं.
पण ते त्यावेळेस काय मला दोन हजार आठला मशीन मिळू शकलं नाही. नऊ फेब्रुवारी दोन हजार नऊला मला पहिलं मशीन मिळालं.
मशीन कशी आणली तुम्ही?
नाही, तिथून आम्ही ट्रकमध्ये लोड करून आणली पहिली मशीन, कारण माझा सीझन सुरू झाला होता.
बर.
मला मशीन त्यांनी नऊ फेब्रुवारीला दिलं, तर इकडंच सीझन सुरू झाला होता.
बर. हां.
मी म्हणलं तर आता आपण चालवत नेली तर वेळ लागेल. मग आम्ही तिथून ट्रकमध्ये लोड केली मशीन आणि त्या ड्रायव्हरला मी एक सांगितलं की त्यांनी सांगितलं मला की सहा ते सात दिवस लागतील.
हां. हां.
मी विचार केला सात दिवस म्हणले तरी आपले कमाईचे धन दिवस चालले. मी त्या ड्रायव्हरला म्हणलो तो जर चार दिवसात आला तर तुला दहा हजार रुपये इनाम देतो, तो जर पाच दिवसात आला तर तुला आठ हजार देतो.
बर.
म्हणजे असं मी त्याला हे केलं.
हां.
त्यांनी मला चार दिवसातच मशीन आणून पोच केली.
बर.
म्हणजे जसं आठ दिवस लागतात इतक्या लांबून प्रवास, त्यावेळेस रस्ते वगैरे खराब होते यायला, म्हणजे याच्याहून मोरिंडाहून.
हां. बर. हं.
तर मग त्यांनी मला मशीन पोच केल्यानंतर मी त्याला ते दहा हजार रुपये इनाम दिला. आणि मी काय विचार केला, एक दिवस मशीन चाललं तर आपल्याला दहा हजार रुपये कमाई होते, म्हणून मी त्यालाही हे केलं.
बर.
आणि रिसोड म्हणून एक आहे, तिथंच मी पहिली पूजा तिकडंच केली. पहिल्या वर्षी साधारण माझं एक सहाशे पंचवीस एकर हार्वेस्टिंग ह्या मशीननं माझं झालं होतं पहिल्या एका सीझनमध्ये. अशा पद्धतीचा लोकांचा विश्वास माझ्यावर निर्माण झाला.
आणि मग त्यामुळे मला एक मशीनला काम होत नव्हतं. मग लगेच मला ऑगस्टमध्ये मुगाचा सीझन आला, त्यावेळेस इथं पाटोदा म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये सेलू तालुक्यामध्ये, त्या गावात साधारण एक दोन हजार एकर मुगाचं काम होतं. तर त्या लोकांना क्लासचं काम, मशीनचं काम आवडल्यामुळे त्या लोकांनी मला ॲडव्हान्स पैसे दिले काही आणि ते म्हणे एक मशीनला होणार नाही, तुम्ही दुसरं मशीन घ्या. मग लगेच मी ऑगस्टमध्ये दुसरं मशीन घेतलं दोन हजार नऊलाच. असं असं काम करत असताना फक्त मी याच्यामध्ये एकच ठरवलं होतं, मला जर त्रास झाला तो पुढं शेतकऱ्यांना माझ्याकडून किंवा कुठल्याच हार्वेस्टरवाल्याकडून व्हायला नको आहे, म्हणून त्यामुळे मी एकच भाव ठरवतो आणि त्याच भावाने सगळ्यांचे कामं शेवटपर्यंत मी काम करून देतो. आणि ज्या गावात मी काम करत असतो त्या गावातला शेवटचा अर्धा एकर बी गहू राहिला तर मी पन्नास किलोमीटरवरून मी मशीन पाठवून त्या लोकांना ते काम मी करून देतो. त्यांना म्हणजे दुसऱ्या मशीनला फोन करा किंवा माझं येणं होत नाही असं वगैरे आम्ही काही प्लॅन म्हणजे सांगत नाही त्यांना, त्या पद्धतीने आम्ही काम करून देतो. खरी
तुम्ही म्हणताय की आता तुम्ही पंचवीस हार्वेस्टर आहेत. आता मी इथं जर पाहिलं तर बरे त्यापेक्षा जास्त हार्वेस्टर दिसत आहेत.
नाही, माझे कसं आहे तसे बत्तीस मशीन आहेत, पण काही कंडिशनमध्ये नाही आहेत.
हां. हां.
दोन वर्षामध्ये थोडंसं दुष्काळी परिस्थिती आली, काही सामान बी काही शॉर्टेज होत होतं, म्हणून त्यावेळेस ह्या मशीनचं काढ दुसऱ्या मशीनला टाक, थोडंसं काही अनकंडिशन मशीन आहे.
हां. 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 बत्तीस आहेत, परंतु काय एकदा कामामध्ये जे आहे ते सध्या पंचवीस आहेत, बाकी सगळ्या गॅरेजला आहेत.
हां हां पंचवीसच आहे. हां, आपण दोन हजार नऊला पहिलं मशीन घेतलं, मी लगेच दोन हजार नऊ ऑगस्टला दुसरं घेतलं.
हं. हं.
त्याच्यानंतर दोन हजार नऊच्या डिसेंबरला तुरीचा सीझन चालू झाला, त्यावेळेस मी लगेच डिसेंबरमध्ये पुन्हा तिसरं मशीन, म्हणजे असं टप्प्याटप्प्याने मी जशी गरज वाढली, कारण शेतकऱ्यांचा विश्वास एवढ्यावर माझ्यावर इतका वाढला, म्हणजे शेतकरी कधी कधी असं म्हणत होते, तुम्ही आम्ही पेरलेलं आहे, तुम्ही काढून द्यायचं, तुम्ही जर नाही आले तर आम्ही त्याला कोणाकडनं काढणारच नाही.
हं. बर. बर.
अशा पद्धतीचा शेतकऱ्यांचा विश्वास माझ्यावर निर्माण झाला. मग मी एक विचार केला, तर अशी आपल्याला शेतकरी विश्वास आपल्यावर ठेवताय तर आपण काम केलं पाहिजे.
बर.
त्यावेळेस माझ्याकडे मोटरसायकलच होती, काही जास्त हे नव्हतं, पण मी तरीसुद्धा मोटरसायकलवर गुलबर्गा, बिजापूर, रायचूरपर्यंत जाऊन काम केलं.
हं. तर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर पण काम करताय?
हो, मी जवळपास कर्नाटक राज्यामध्ये बिजापूर, रायचूर, गुलबर्गा, हुबळी, धारवाड, दावणगिरी, त्याच्यानंतर भरपूर ह्या भागामध्ये मी काम केलेलं आहे.
कुठं? कर्नाटक आणि इकडे तेलंगणामध्ये?
तेलंगणामध्ये तीन जिल्ह्यातच काम केलं.
तीन जिल्ह्यामध्ये.
हां, तेलंगणाचा जास्त भाग नाही, कारण तेलंगणात भात जास्त असतो.
हां.
मी भात या मशीननं काढला नाही, कारण भातामध्ये थोडं नुकसान होतं, मशीनचं घसाई जास्त होते आणि टायरचं मशीन नाही चाललं, त्याच्यामध्ये ट्रॅक मशीन चालते.
हां. हां. बर.
तर हे मशीन आपलं मल्टी क्रॉप आहे, म्हणजे याच्यामध्ये
नाही, मल्टी क्रॉप म्हणजे अनेक पिकं निघतात यातून.
हा याच्यामधून हा याच्यामधून आपण मूग काढू शकतो, उडीद काढू शकतो, त्याच्यानंतर सोयाबीन चांगल्या पद्धतीने निघतं, तूर चांगल्या पद्धतीने निघते, अ, याच्यामध्ये धनेसुद्धा चांगल्या पद्धतीने निघतात.
कोणती कोणती निघतात?
त्यानंतर आपण अ, हरभरा काढतो, अ, गहू काढतो, सूर्यफूल काढतो आणि अ, काही जुगाड करून आम्ही मागच्या काळामध्ये मक्काही काढलेला आहे.
बर.
पण अ, त्यानंतर आता कालांतराने कंपनीने एक स्पेशल मक्यासाठी बी मशीन बनवलं की हां, ते फक्त मक्का काढतं.
सेपरेट मकाच काढते फक्त ते. हं.
म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं, म्हणजे सांगायचं तात्पर्य मक्काचं साठ क्विंटलपर्यंत उत्पन्न निघतं, पन्नास पंचावन्न साठ क्विंटल.
बर.
तर अशा पद्धतीत जर आपण ऑदर हार्वेस्टरनं केलं तर एक दहा क्विंटलपर्यंत दाणे निघतील, असे कणस खाली पडतात.
हां.
ते जुगाड मशीन वेगळं असतं ना, तर हे स्पेशल मक्याचं मशीन आहे.
हां हां. बर.
हे आपल्या मागं दिसतं तर हे ते मक्याचंच मशीन आहे.
बर बर.
याच्यामध्ये अ, पन्नास क्विंटलपर्यंत बी असेल, साठ क्विंटलपर्यंत बी ॲव्हरेज शेतकऱ्याला असेल तर एक क्विंटल ते दीड क्विंटलचे अ, दाणे निघतील एवढेच कणसं कुठंतरी पडतात शक्यतो.
हं. बर बर.
जे खाली पडलेले आहेत तेच, नाही तर वरचं एक बी कणीस खाली पडत नाही.
पडत नाही.
असं ह्या मशीनचं सिस्टम आहे, वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य आहे. सुरुवातीला ज्यावेळेस आपल्याकडे हार्वेस्टर आले ते आपण फक्त गहूच काढायचो.
हो.
गव्हाचं हे तर करत नव्हतं, कारण का म्हणायचं किती सोयाबीनचं नुकसान होतं, मुगाचं उडदाचं खाली शेंगा राहतात, तर असं काय होतं काय?
नाही, अ, झालं ना माझ्यासोबत. अ, इकडं तर कोणी काढतच नव्हतं.
हां.
ज्यावेळेस मी पहिल्यांदा मशीन घेतलं त्यावेळेस सोयाबीन कोणीच काढत नव्हतं. मग असंच आम्ही इथं अ, रिसोडच्या बाजूला आशेगाव म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये भरपूर सोयाबीन होतं. आम्ही घेऊन गेलो. अ, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, आम्हाला कोणीच विचारलं ना, सगळे लेबरनं काढाले. मग आम्ही असं म्हणलं तर काय करावं बसून.
बर. हं.
रोडच्या कडले एक चार एकराचा प्लॉट होता, त्या शेतकऱ्याला भेटलो.
हं.
त्याला म्हणलं आता तुमचा प्लॉट चांगला काढायला आलेला, हार्वेस्टरनं काढून देतो मी.
हं.
तेव्हा नाही, आमची जमीन तुडवल असं होईल. तर मी म्हणलं तुझी जमीन तुडवली तर मी तुला तिरी मारून देतो.
हं.
म्हणजे एक आपलं बघितलं पाहिजे लोकांनी की म्हणजे काम कसं हे करायचं.
हं. हं. हां.
मग मी त्याला ॲक्सेप्ट केलं. मग त्याला म्हणलो तुला जर चांगलं वाटलं तर पैसे दे, नाहीतर तू एक नारळ दे आम्हाला, पैसे सुद्धा देऊ नको.
हं. हं.
म्हणे ठीक आहे, म्हणे काय हरकत नाही. मग त्या शेतकऱ्याच्या शेतात आम्ही मशीन नेलं. आमच्या ड्रायव्हरला सांगितलं, म्हणलं पहिला प्लॉट एकदम व्यवस्थित काम करायचं.
हं.
तर आम्ही एक राऊंड मारला आणि जे आमच्या मशीनमध्ये दहा क्विंटल माल बसतो तो टाकी भरल्यानंतर रोडच्या बाजूला होता, ताडपत्रीवर माल टाकला.
हां.
ते माल टाकल्यानंतर जे शेतकरी होते ते अशा हातात घेऊ घेऊ बघत होते माल, की इतकं मोत्यासारखं सोयाबीन निघालंय, स्वच्छ, त्याच्यामध्ये शेंगा नाही, काडी कचरा नाही किंवा माल फुटलेला नाही.
स्वच्छ, एकदम स्वच्छ. हां. हं.
मग ते जसं माल खाली पडला तर तसे तसे फोन करू करू ते त्यांच्या मित्राला पाहुण्याला बोलवायला लागले, मशीन खूप चांगलं आहे, असं आहे तसं आहे.
हां.
खूप लोकांनी बोलवलं तिथं. मग आम्ही चार एकर काढेपर्यंत तिथं एक शंभर दीडशे लोक जमा झाले.
बर.
नाही तर एरवी आम्ही आठ दिवस येऊन थांबलो, आम्हाला कोणी विचारलं बी नाही कुठली मशीन आहे काय.
हां.
म्हणजे काय असतं, आपलं जोपर्यंत काम लोकांना दिसत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी विचारणार नाही.
हां. हां. बर.
म्हणजे मला हा तो एक अनुभव आलेला.
बर.
मग मग झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला म्हणलं तर कसं वाटलं, तर ते म्हणे काही नाही, एकदम सुंदर काम झालं.
हं.
त्याने आमच्या ड्रायव्हरला त्यावेळेस एक शंभर रुपये इनाम बी दिला आणि माझे पैसेही दिले.
बर.
मग मी त्यांना म्हणलं तुमचं शेत तुडवलेलं मारून देतो तरी. ते म्हणे काही नको म्हणे, काम खूप सुंदर झालं. म्हणजे ती माझी सुरुवात तिथून सोयाबीनची.
बर. बर.
नाहीतर मग इतकं काम मिळत गेलं तिथं. त्यावेळेस माझ्याकडे दोनच मशीन होत्या, पण खूप चांगल्या पद्धतीचं त्यावेळेस आम्हाला काम मिळालं.
हं.
तीनशे तीनशे एकरचं तिथं आम्हाला काम मिळालं.
बर. ही तुमची जी मशीन आहे क्लास कंपनीची, एक या कंपनीचं म्हणणं होतं की याने तूर निघू शकत निघू शकत नाही. तरी पण तुम्ही काही याच्यामध्ये थोडे बदल करून अ, तुरीची पण म्हणजे हार्वेस्टिंग करणं सुरू केलं तुम्ही अ, या हार्वेस्टरने.
हां.
तर काय अनुभव येतो?
हां, तर अ, याच्यामध्ये काय झालं, ज्यावेळेस मशीन घेतलं आम्ही त्यावेळेस त्यांना विचारलं काय काय निघतं, तर त्यावेळेस फक्त आम्हाला त्यांनी साळ आणि गहू अ, हे आणि सोयाबीन सांगितलं होतं फक्त, की बाकी दुसऱ्या पिकाचं काही त्यांनी सांगितलं नाही.
हं. बर. हं.
पण अ, असं झालं, अ, आमच्याकडे एक अ, जे माझ्या पहिल्या मशीनवर ड्रायव्हर हरियाणाचे आले होते कुरुक्षेत्राचे, अ, रमेश सैनी म्हणून, तर अ, त्यांचा त्यांच्याकडे खूप मोठा अनुभव होता त्याच्यात.
हं. हं.
म्हणजे मी असं म्हणेल की माझं जे आतापर्यंत जे उभं झालेलं हे ऐश्वर्य आहे किंवा हे जे दिसतंय तुम्हाला मशीनचं, तर याच्यामध्ये त्यांचं बी खूप मोठं श्रेय आहे की त्यांनी मला खूप अ, अनुभव दिला, खूप ज्ञान मला बी दिलं त्यांनी, की त्यांचा अनुभव जो होता ते प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं आपल्याकडे.
हं. हं.
नाहीतर काय असतं, काही ड्रायव्हर लोकांचं काम व्यवस्थित करत नाहीत. तर त्यांनी मला खूप सांगितलं.
हं.
मग ते मला म्हणायचे, मालिक तुम उधर जाके तुअर देखो.
हं. हं.
अ, मी म्हणलं तुअर निकलती की नाही? ते म्हणले तुम खाली देख लो प्लॉट, हम बाकी देख लेंगे.
हं, हं.
असं त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिल्यानंतर आम्ही गेलो, बघितलं इकडे उस्मानाबाद वगैरे त्या भागामध्ये तुरीचं खूप मोठ्या प्रमाणात पीक आलेलं होतं.
हं.
अं, आणि दोन हजार नऊला तुरीचे काही भागामध्ये हे होते आणि तुरीचे भाव खूप वाढलेले होते. म्हणजे तीन साडेतीन हजार एरवी विकत होता, त्या वर्षी सहा हजार सात हजार भाव होता.
हं. हं.
आम्ही मशीन घेऊन गेलो आणि लोकांना गडबड होती, म्हणजे लवकर माल काढायचा आणि मार्केटला न्यायचा, भाव मिळू लागला.
हं. मार्केटला. हं.
आणि असं जर तूर काढायची म्हणलं तर एक वीस पंचवीस दिवस जायचे माणसाने काढणे, त्याच्या पेंड्या बांधणे, नंतर ते बडवणे लेबरनं.
बर. हां, हां. हं.
त्यावेळेस काय असे मोठे मळणी यंत्र वगैरे नव्हते.
हं.
आम्ही गेलो, आम्ही एक दोन दिवस बघितले ट्रायल, पण थोडंसं आम्हाला बी अडचण येऊ लागले, ते काम व्यवस्थित होईना गेलं.
हं.
आम्ही मग, मग त्या मशीनला खोललं, त्याच्यामध्ये जो रोटर असतो मेन थ्रेशिंग ड्रम, त्याच्यामध्ये काही चेंजेस केले आमच्या पद्धतीनं आणि मग ते मशीन सुरू केलं आम्ही.
हं. हं. हं.
सुरू केल्यानंतर, अं, जो आम्ही प्लॉट काढला, म्हणजे साधारण आठ क्विंटल एकरी ॲव्हरेज येईल असा प्लॉट होता, खूप चांगला प्लॉट होता.
हां, हां.
तर ते शेतकरी म्हणे नाही नाही हे निघणारच नाही म्हणे, इतकी मोठी जाड तूर आहे, असं आहे, तुमची मशीन खराब होईल.
हं.
म्हणजे त्यांना ते हे, पण आता आम्हाला बँकेचं व्याज होतं माझ्या मागं, मला तर पैसे कमवायचेच होते, कारण त्याच्याशिवाय मला बी काही सोर्स नव्हता ना.
हं. बर. हां, हां.
मशीन तर घेतलं. अं, मग गेलो आम्ही, आम्ही ते एक प्लॉट त्यांना दाखवलं एक दोन राऊंड मारून, ते इतके त्यांना मोत्यासारखा माल, म्हणजे डॅमेजिंग हा मशीनचा आमचा तो गुणच आहे, वैशिष्ट्य आहे, त्याच्यामध्ये माल फुटच नाही.
नव्हताच. बर.
म्हणजे दहा क्- आम्ही, आम्ही तर लोकांना हेच सांगतो, दहा क्विंटलमध्ये एक किलो बी डाळ होणार नाही.
बर.
जर डाळ झाली तुमची तर पाचशे रुपये किलो आम्ही विकत घेतो.
हं.
आम्ही लोकांना असं शेतकऱ्यांना सांगतो, मग त्यांना विश्वास बसतो तो.
हं.
तर त्या पद्धतीने मग आम्ही काम केलं.
हं.
नंतर हे कंपनीला माहीत झालं.
हं.
हं.
की हार्वेस्टर आपलं क्लास तुरीवर चालू आहे म्हणून. मग कंपनीचे इथं इंडियातले जेवढे काही आर एन डीचे लोक होते ते बी आमच्याकडे आले, टीम बघितलं त्यांनी, अं, कसं केलं काय केलं.
हं.
मग नंतर मग हा एक एक महिना गेल्यानंतर फेब्रुवारीमध्ये अं, जर्मनीची पाच लोकांची टीम आली आमच्याकडे.
हां.
तर ते दहा दिवस अं, ह्या मशीनच्या, हा मेन म्हणजे ही jarman technology आहे, यांचं मेन फॅक्टरी जर्मनीत आहे, पण इंडियामध्ये ते इथेही मॅन्युफॅक्चरिंग करतात.
हे मशीन जर्मनीची आहे ना? बरं बरं. हं. बरं.
माझा काही एवढा अभ्यास नाही आहे, माझं शिक्षण बारावीपर्यंतच झालं.
हां. बरं.
पण मी अं, माझं आता सध्या रनिंग एक्केचाळीस आहे.
वय काय तुमचं सध्या? बरं. हं.
अं, माझा एकच स्वभाव आहे की का होत नाही, म्हणजे काही जण म्हणतात की नाही हे शक्यच नाही आहे.
हं. हं.
मग मी त्याच्यावर प्रयत्न करत असतो की का होत नाही, आपण करून बघितलं पाहिजे.
हं.
आपल्या आपण काहीतरी केलं तर चुकणार आहे, त्याच्याबद्दल काहीच दुमत नाही, पण चुकलं तरच आपण त्याला दुरुस्त करू शकतो.
हां. बरोबर बरोबर.
अशा पद्धतीनं मी विचार केला आणि मग मी ज्या ज्या अडचणी त्यावेळेस थर्टी मॉडेल होतं कंपनीचं आणि नऊ फुटाचा कटरवार होता.
हां. हां.
मी कंपनीला त्यावेळेस अ, त्यांना सांगितलं की तुम्ही याच्यावर एक शहात्तर एच पीचा इंजिन आणि नऊ फुटाचा कटरवार हे मशीन एकदम परफेक्ट आहे आणि चांगल्या पद्धतीने चालेल.
हां. हां.
पण काय होतं, मी त्यावेळेस माझं वय अ, साधारणतः एक तेवीस वर्ष असेल, तेवीस चोवीस वर्ष.
हां.
आता चोवीस वर्षाच्या मुलांनी सल्ला देणं ते त्यांना पटण्यासारखं नव्हतं. पण नंतर हळूहळू त्यांनी दोन हजार बाराला मग नवीन मॉडेल काढलं, त्याच्यात शहात्तर एच पी इंजिन दिलं आणि साडेदहा फुटाचा कटरवार केला.
बरं. हं. हं.
तरी मी त्यांना म्हणलं हे बी सक्सेस होणार नाही तुमचं.
हं.
नाही म्हणे, एवढं मोठं आमची कंपनी, तुम्ही असं कसं बोलता म्हणे.
हं.
मग मग ठीक आहे, काय हरकत नाही. मशीन ट्रायल ज्यावेळेस व्हायला लागलं त्यावेळेस ते काही लॉसेस येऊ लागले पाठीमागनं, म्हणजे माल जास्त कटिंग करू लागलं पण तेवढं ते थ्रेशिंग करून तेवढं क्वालिटी माल तयार करत नव्हतं मशीन, म्हणजे त्याचे ते जाळण्या वगैरे थोड्या छोट्या राहिल्या.
हां. हां. हां हां. हां.
अशा पद्धतीने मग कंपनीने हळूहळू दोन हजार सोळाला आता जे आपण बघितलेलं नवीन मॉडेल आहे सोळापासून ते चेंज केलं आणि एकदम अं, साडेआठ फुटाचं कटरवार आणि त्या पद्धतीचं शहात्तर एच पीचं इंजिन दिलं.
हां. हां.
तर एकदम चांगल्या पद्धतीचं मशीन आता कंपनीनं मार्केटमध्ये दिलेलं आहे आणि हे खूप अ, शेतकऱ्यांसाठी अ, उपयुक्त मशीन आहे.
अ, हे जे मशीन आहे हार्वेस्टर, त्याला ऑपरेटर लागतो म्हणजे ड्रायव्हर.
हो.
मग तुम्हाला येत होतं का ते?
नाही, मला काहीच येत नव्हतं.
हां.
मला ज्यावेळेस ते ते पंजाबच्या मशीनवाल्यांनी मालक आहे का हा प्रश्न विचारला, त्याला मी एकच म्हणलो, मी मालक होणार आहे, मला काही माहित नाही बाकीचं.
मग तुम्हाला मग कसं मग हे चालवायला मग तुम्हाला ड्रायव्हर आणले होते का तुम्ही मग?
नाही, आम्ही तिकडून पंजाबकडूनच मग कंपनीनं आम्हाला ड्रायव्हरची लिंक लावून दिली.
हां.
पहिलं तुम्हाला म्हणलो ना, ते रमेश अ, सैनी म्हणून कुरुक्षेत्राचे ड्रायव्हर मिळाले मला.
हां. हां. हां.
मग नंतर त्यांच्या थ्रू मला बाकीच्या ड्रायव्हरची बी लिंक लागत गेले.
हां.
आणि मग मी एक ठरवलं होतं की आपल्या गावातल्या मुलांना काही शिकवायचं किंवा गावातल्या आजूबाजूच्या लोकांना.
हं. हं. हं.
तर त्या पद्धतीनं मी हे केलं. आता मला काही अनुभव बी आले. आजूबाजूला ज्यांनी काही अगोदर मशीन घेतले होते ते कोणालाच काही शिकवतच नव्हते, मुळात ते सांगतच नव्हते.
हां, सांगत नव्हते. हां. हां.
म्हणजे त्यांच्या डोक्यात एकच कल्पना होती की आपण हे जर कोणाला शिकवलं तर ते मशीन घेतील आणि आपल्याला स्पर्धा निर्माण करतील.
हं. हं.
पण अ, मी एकच शिकलेलो आहे, माझ्या नशिबातलं कोणी घेऊ शकत नाही किंवा मी दुसऱ्याच्या नशिबातलं मला घ्यायचा अधिकार नाही.
हं. हां.
मग त्या पद्धतीने मी माझं काम सुरू केलं.
हं.
अ, मी गरज आहे ज्यांना त्यांना शिकवले.
हं.
माझ्याकडे खूप आतापर्यंत जवळपास पस्तीस चाळीस ऑपरेटर तयार झाले आपल्या भागात.
म्हणजे आपल्या भागातले? बर.
हो.
मग आता बाहेरचे ड्रायव्हर नाही तुमच्याकडे? ऑपरेटर येतात.
नाही, येतात ना. मी कशामुळे बोलवतो, काय होतं, अ, आपल्याकडले माणसं शिकलेत, पण आपल्याकडले माणसं कधी-कधी आपल्यालाच अडचणीत आणतात.
हं. कसं?
अ, आता समजा आता आज मशीनला दहा एकराचं काम आहे, लगेच ते म्हणणार माझ्या घरी पाहुणे येणार आहे.
हां.
मग आता मी दिलेला शब्द नाही पाळू शकणार ना पुढच्यांचा.
हां. हां.
आपल्याला ते वेळेला किंमत आहे.
बर.
सीझन असतो अ, पंधरा दिवसाचा किंवा एक महिन्याचा, आपल्याला त्या वेळेतच वर्षभराचं काम करायचं असतं.
हं. हो.
त्यामुळे मग सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत मशीनला वर्क करावं लागतं.
बर.
हां, आणि आपल्याला दुसऱ्या गावाला न्यायचं असलं तर रात्री बारा नंतर रात्रभर मशीन रनिंग करून सकाळी नऊ वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत त्या शेतावर पोच करावं लागते.
बर.
म्हणजे असं नियोजन करावं लागतं, त्याला वेळ खूप कमी असतो, तरच ते मशीन व्यवस्थित चालतं किंवा आपण दिलेली कमिटमेंट पूर्ण होते.
हां. बर.
आता दोन दोन दिवस ड्रायव्हर नाही आला तर मग आपण काम करू शकणार नाही शेतकऱ्यांचे बी.
बर.
अशा पद्धतीच्या अडचणी येतात, म्हणून मी काही पंजाबचे ड्रायव्हर बोलवतो, काही इकडले बोलवतो.
बर.
पण माझा उद्देश एकच आहे, मी खूप लोकांना शिकवलं. आता आम्ही तर ट्रेनिंग सेंटरच ठेवलेलं आहे.
हां.
ज्याला एखाद्याला मशीन घ्यायचं असेल तर आम्ही त्याला म्हणतो इथं आठ दिवस राहा आमच्याकडे.
हां.
हे सगळं तुम्ही बघितलं शेड वगैरे, इथं सगळे ऑपरेटर आले की ट्रेनिंग चालूच असते ते शिकवण्याचं काम.
हां. हां. हां.
मग त्याला शिकवतो आम्ही की तुला जर हे जमत असेल तर तू स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो.
बर.
आपण त्याला मशीन बी आता आपण डीलरशिप घेतलेलं आहे क्लास कंपनीचं, तर मशीन विक्रीचं बी काम करतो.
बर.
अशा पद्धत
अ, तुमच्याकडे एजन्सी कसं काय आली?
दोन हजार बाराच्या नंतर माझ्याकडं मशीन चौदा पंधरा झाल्यानंतर कंपनीचा खूप आग्रह होता मला की तौर साहब आप डीलरशिप लेके आप सर्व्हिस दे सकते आप करो.
हां. हां.
पण माझ्याकडं ते डीलरशिप सांभाळण्यासारखी जशी लॅपटॉप कम्प्युटर चालवायचं ते सगळं, तर मी बारावी शिकलेलं असल्यामुळे मला त्याचं ज्ञान नव्हतं आणि कोणी जिम्मेदार माणूस नव्हता.
हां.
पण दोन हजार अठराला माझ्या भावाने नोकरी सोडल्यानंतर म्हणजे तिकडनं माझ्या भावाचं बारामतीला तो होता असोसिएट प्रोफेसर म्हणून,
कुठे नोकरी? काय कोणती डिग्री?
त्याचं फार्मसीमध्ये एम फार्म होऊन पी एच डी झालेलं आहे.
बरं बरं.
हां
मग त्यांनी बारामतीला होते ते?
हां, तिथं अकरा वर्ष नोकरी केली बारामतीला आणि अकरा वर्षानंतर दोन हजार सतराला त्यांनी रिझाईन केलं.
हां. हां. ओके.
हां, त्यांनी मग आता तिकडनं राजीनामा देऊन मग इकडं आल्यानंतर मग आम्ही विचार केला की डीलरशिप घेऊयात आपण.
कुठे आहे ते डीलरशिप कुठे आहे?
जालन्यामध्ये आहे, आंबट चौफुली, तिथं उंच टावरला आमचं ऑफिस आहे.
आता म्हणजे किती मशीन विकली असतील आणि किती जिल्ह्यामध्ये डीलर आहे तुमची डीलरशिप आहे?
आता आमचं हे पाच जिल्ह्याचं डीलरशिप आहे. औरंगाबाद, जालना, बुलढाणा, वाशिम, त्याच्यानंतर जळगाव आणि धुळे.
हां. एवढे जिल्हे तुम्ही पाहताय.
हां, हे इकडले जिल्हे.
किती मशीन विकली असतील आता?
आतापर्यंत आपण एक पस्तीस मशीन विकले.
जमीन पण तुम्ही वाढत गेलेली आहेत. जमिनीमध्ये कशी वाढ वाढ झालेली आहे?
आमच्या आजोबाची जमीन ही आम्हाला एक पावणे चार एकर जमीन आजोबाला वाटून आली होती.
हां.
वडिलांनी अठरा एकर पर्यंत पुन्हा जमीन विकत घेतली. चांगलं.
आता जमीन किती आहे तुमच्या इकडे आता?
आता माझ्याकडे सध्या पस्तीस एकर आहे.
म्हणजे तुम्ही कमवलेली पुढं?
हां, मग वडिलाची अठरा एकर होती, तिथून पुढं मी पस्तीस एकर जमीन केली आणि हे असे बत्तीस हार्वेस्टर उभे केलेले आहेत.
हां. हां. तर तुमचं पाहून कोणी काही शिकले का लोक काही?
नाही, मी आतापर्यंत जवळपास पंचेचाळीस लोकांना मशीन घेऊन दिले. मी स्वतः.
पंचवीस पंचेचाळीस लोकांना.
हो, म्हणजे माझ्याकडे डीलरशिप नव्हती त्यावेळेस सुद्धा अ, ज्यांनी मला विचारलं की हे मला मशीन घ्यायचं आहे, मी त्यांना सुद्धा देतो.
हे हां हां हां
अ, अशा पद्धतीचे आंबेजोगाईला एक अ, कृषी काहीतरी विद्यालय आहे आपलं, तिथले एक प्रिन्सिपल सर आले होते, त्यांचं नाव आठवत नाही मला.
हां. हं,
अ, माझ्याकडे आले ते आणि त्यांनी असंच विचारलं मला, तुम्ही मशीन घेतले तर आम्हालाही घ्यायचं. तर मग मी त्यांना एक कसं सर, मी दोन्ही बाजू सांगत असतो.
हं.
हां, आता मी म्हणलो सर तुम्ही प्रोफेशनल आहात, अ, तुम्ही ह्या बिझनेसमध्ये उतरायचं तर तुमचा कोणीतरी पर्सनली व्यक्ती पाहिजे ह्या मशीनच्या मागं फिरायला, कारण याला अ, वेळ नाही आणि कुठं झोपावं लागेल कुठं राहावं लागेल याचा अंदाज नाही.
बरं. हां. बरं.
म्हणजे हे मशीन शेतात चालतं ना, एका दिवस ते रस्त्याने चालता तर खराब झालं, काही बेल्ट तुटला त्याचा आणि आपल्याकडे बेल्ट नसला तिथंच झोपावं लागतं.
हां हां.
मग तसं म्हणल्यानंतर थोडंसं त्यांना वेगळं वाटलं.
हं,
मी म्हणलं सर मशीन घेऊ नका मग असा माझा उद्देश नाही आहे, पण मी त्याच्या दोन्ही बाजू सांगत आहे.
हं, हं,
तर अशा पद्धतीनं सगळ्यांना मी अ, सहकार्य करतो आणि मशीन काय असतं, ते कसं चालतं, हे माझ्या मशीनवर मी त्यांना राहण्यासाठी सल्ला देतो.
हं, हं,
ज्यावेळेस माझं मशीन शेतात फील्डवर सीझनला चालू होतं, मी त्यांना सांगत असतो तुम्ही माझ्या मशीनसोबत एक आठ दिवस दहा दिवस राहा.
हं, हं,
मग मशीन काय काम करतं, त्याला रोज डिझेल किती लागतं, त्याचे रोज काय काय आपल्याला कामं करून घ्यावं लागतात, ते कशा पद्धतीने चालतं, ते मशीन छोट्या रस्त्याने जातं का नाही जात, हे अनुभव येणं महत्त्वाचं असतं.
हं, हं, हं. बर.
असा अनुभव कुठलाही तुम्हाला डीलर देणार नाही, भारतामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, पण मी ते देतो आणि मग त्यांना नंतर सांगतो तुम्ही नंतर इन्व्हेस्टमेंट करा.
हां. बर बर.
असं.
नाही, काय तुमच्याकडे ड्रायव्हर होते, ऑपरेटर होते, त्यांना पण तुम्ही अं, म्हणजे व्यवसायाला लावलं, जी कॉमन माणसं होती, गरीब माणसं होती असे?
हां. हां, आहे ना.
हां
माझ्याकडं असं ज्यांनी ज्यांनी काम केलं तर त्याच्यामध्ये गणेश वायाळ म्हणून आहेत, माझे पाहुणे बी आहेत ते आणि माझ्याकडे होते. त्यांनी माझ्याकडे खूप प्रामाणिकपणे काम केलं आणि मग त्यांनी इच्छा व्यक्त केली की आम्हाला हे मशीन घ्यायचं.
हां हां
मग मी त्यांना सांगितलं माझ्या मशीनपैकी तुम्हाला, त्यावेळेस माझ्याकडे एक पंधरा सोळा मशीन होत्या, याच्यापैकी तुम्हाला जे मशीन योग्य वाटतं ते तुम्ही घेऊन टाका.
हं, हां
मग त्यांनी एक मशीन पसंत केलं, ते मशीन त्यांनी किंमत ठरवली, त्यांनी सांगितलं इतके इतके देतो, म्हणलं ठीक आहे.
हां
ते म्हणले किती आहेत, ते म्हणले माझ्याकडे पाच लाख रुपये आहेत, वरचे नंतर देतो.
हं, हां.
ठीक आहे म्हणलं, काही हरकत नाही. म्हणजे कारण ज्यांनी मला मोठं केलं त्यांना सहकार्य करणं हे माझं कर्तव्य आहे.
हं. बर बर.
अशा पद्धतीने मी त्यांनाही सपोर्ट केला, त्यांनी मशीन घेतल्या आणि अशा प्रकारे आपण जवळपास पंचेचाळीस लोकांना मशीन आज उभे करून त्यांचे व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू आहे.
ही मशीन ऑपरेट करण्यासाठी किती माणसं लागतात, म्हणजे काम हे करायसाठी, म्हणजे एका मशीन मागे किती माणसं लागतात आणि हे साधारणतः किती दिवसाचा सीझन आहे?
आणि साधारणतः कमाई कशी होते वर्षात, ती किती पैसे मागे पडतात, याची काय माहिती?
हे मशीन चालवायसाठी साधारण एक ड्रायव्हर, एक त्याला हेल्पर आणि एक मॅनेजर असं मला तिघं जण लागतात.
हं.
पण जर एक मशीन मालक असेल तर तो स्वतः राहू शकतो आणि त्याला दोन माणसं लागतील, एक ड्रायव्हर आणि एक हेल्पर.
हं. हं.
तर अशा पद्धतीचे तीन माणसं लागतात. आणि हे मशीन साधारणतः वर्षातून सहा ते सात महिने चालू शकतं. जर सगळे पिकं सगळे चांगले आले तर सहा सात महिने हे चालतं.
तर
कारण मूग असतो, उडीद असतो, सोयाबीन होते, तूर होते आणि हरभरा आणि गहू अशा पद्धतीचं ऑगस्टपासनं सीझन चालू होतो, तो शेवट एप्रिलपर्यंत चालत असतो सीझन.
हं. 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 हां. हं. चाल
आणि मग मागच्या काळामध्ये आम्ही जे काम केलं तिथं साधारणतः वर्षाला दोन हजार चौदा बारा तेराची गोष्ट आहे, त्यावेळेस आम्हाला बारा बारा लाख रुपयाची कमाई एका मशीनमधून वर्षाला झालेली आहे.
हं. हं. झालेली आहे.
हो, आपण कालांतराने तसं जसं पुढं गेलो तसं डिझेल खर्च वाढला, मशीनचे स्पेअर पार्टचे थोडे रेटही वाढले, तर थोडं नंतर कमी कमी झालं.
हां. बर.
कारण कॉम्पिटिशन झालं, जेवढं पाहिजे तेवढं एकरचं काम मिळत नव्हतं, म्हणजे थोडं कमी झालं थोडं.
हं. हं.
पण तरीसुद्धा आज बी तुम्हाला जर आजच्या तुलनेत विचार केला तर एक आठ ते दहा लाख रुपये वार्षिक इन्कम होते याच्यामध्ये.
आता तुम्ही पहिली मशीन आठ नऊ लाखाला काहीतरी घेतली होती, आता काय किंमत येतात?
हो, नऊ लाख एकोणनव्वद हजार. आता मशीनची किंमत ही सत्तावीस लाख रुपये आहे.
सत्तावीस लाख रुपये मल्टीक्रॉपची.
हो. हो, मल्टी.
आणि ह्याची
हे मक्याचं जे स्पेशल मशीन आहे हे मशीन सगळं ऑन रोड तुम्हाला पस्तीस लाखात पडेल.
पस्तीस.
त्याच्यामध्ये दोन कटर येतात, एक मक्याचं जे स्पेशल आहे ते एक कटर येतं आणि त्यानंतर मल्टीक्रॉपचं सुद्धा एक येतं, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता.
हां. ही नवीनच मशीन आहे, आता मग ह्याच्यात काय फॉल्ट आले काय आले ते आपल्याकडे मेकॅनिकल सापडतात का?
नाही, हां, सगळं आम्ही म्हणजे एकतर मुळात सगळं ज्ञान मला आहे.
हां.
मी मशीन चालू असताना थोडा आवाज आला तरी मी त्याला सांगू शकतो हे हे प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून, त्या आवाजावरून मी त्याला ओळखतो आतापर्यंत.
बर.
आणि मी असे भरपूर लोक म्हणजे ड्रायव्हर लोक जे ट्रेन केलेत ते हे सगळं काम करतात.
हं.
आमच्या गावातच एक पंधरा वीस जण आहेत लिंबीमध्येच ऑपरेटर मशीनचे.
काय ऑपरेटर?
हा, ते असं सगळं मशीन खोलून लगे रिपेअर फिट करतात सगळं.
ऑपरेटर. बरं, आता तुम्ही एवढे यशस्वी उद्योजक झालात, एवढे तुम्ही म्हणजे नाव कमवलं, तरी पण बाकीचे जे आपले महाराष्ट्रीयन आहेत ते या उद्योगामध्ये काय येत नाही? कारण आणखी त्या बाहेरच्याच मशीन आपल्याकडे दिसतात.
जे महाराष्ट्राला गरज आहे त्याच्या फक्त तीस टक्केच मशीन महाराष्ट्रात आहे.
हं.
आजही सत्तर टक्के मशीन ज्या पंजाब, हरियाणा, राजस्थानवरनं येतात आणि ते काम करून आपल्याकडनं निघून जातात.
हं.
त्यामुळे इतके मोठा स्कोप आहे.
हं.
महाराष्ट्रीयन युवकांनी हा व्यवसाय समजून घेऊन त्या पद्धतीनं व्यवसाय जर केला तर शंभर टक्के मी त्याला खात्री देऊ शकतो की हा व्यवसाय फेल होणार नाही.
म्हणजे नवीन तरुण मुलांनी या व्यवसायात पडायला पाहिजे.
शंभर टक्के त्यांना सगळं सहकार्य करतो.
बरं.
मी तर असं म्हणेल की त्यांचा व्याजाचा एक रुपया संपेपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे.
बर.
फक्त त्यांनी मला विचारलं तर मी सांगू शकतो की कशा पद्धतीने काम करायचं.
बर.
त्यांना काही अडचण आली तर त्याच्यावर आपण उपाय देतो, आपले माणसं पाठवून त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो.
बर. आता ह्या तुमच्या त्या बत्तीस मशीनपर्यंत तुम्ही गेले तर ह्या सर्व बँक लोन आहेत का हे आहेत, अ, स्वतःचे पैसे आहेत?
अ, नाही, सुरुवातीला मला अ, जे आता जे कॅनरा बँक आहे, त्या पहिली सिंडिकेट बँक होती.
हं.
सिंडिकेट बँकेनं मला पहिलं मशीन आणि दुसरं मशीन लोनवर दिलेलं आहे.
हं.
तर अ, त्यावेळेस जे इथले अ, माहोरे साहेब म्हणून होते, तर त्या सरांनी मला अ, माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला ते लोन करून दिलं. मी तर अ, असं म्हणेल, जर बँकेनं मला सहकार्य केलं नसतं तर मी अ, ह्या वेळेपर्यंत म्हणजे आजच्या स्थितीपर्यंत कदाचित पोहोचलोही नसतो.
शेतकरी मित्रांनो, एकदम अ, नवीन उद्योगाची माहिती आपण आज घेतलेली आहे. अभ्यासपूर्व आणि चिकाटीने जर कोणताही धंदा आपण जर केला तर किती मोठी उंची गाठता येते हे Satish taur यांच्या या हार्वेस्टरच्या धंद्यातून आपल्याला दिसून येईल.